लय दिसत नाही आज आपल्या पवनला नेलं त्याला बाई जरा थोडंफार चालायला. चाललं काय नाही लय, पण चालली घरी परत. काय करता? चला बंधू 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 चला. छोटा बंधू एक बडा बंधू चला. एक दोरी धरली या, कारण पवन शेठ आपलं काय तिकडे कुठं, इकडे चल. चल नाही ऐकनाच खोंड अजिबात. बारक नाही बांधायचं, बारक सोडून द्यायचं असं. चल की आता आतमध्ये. हो जरा बरं थांबा बांधतो मी. चल Pawan बाळ, चल जाग्या तुझ्या.
चल जागा तुझ्या.
तसं खोंडा हुशार आहे ती, फक्त थोडी जरा
रतन थांब जरा, थांब.
जरा तिकडून मी
लावून धर तिकडे आगावी इकडे. त्याला बांधला पाहिजे पहिला.
त्याला फिरू दे.
करायला लागलाय.
त्याला फिरू दे. त्याच्या पाय तिकडून येसनीला बांधलंय बघा मी.
हा येसनीलाच पाहिजे त्याला. तू नाही येणार. आई हो, हात दुखतोय.
दमाने बांधा.
काय कर हे लय बांधगोळ झालं. थांब मागं सरक.
त्याला त्याला द्या सोडून बाहेर जरा बाहेर.
गई आणती, गई आणती.
जा म्हणते त्याला सोडा बाहेर जरा बाहेर फिरू दे.
तिथे थोडा पैसे येईल रे इथं. त्याला काही इकडे. अरे, हात दुखतोय का नुसतं.
तुम्ही त्याला सोडून द्या आप्पा, ती नाही कुठं जात.
गई कुठे गेली?
त्याची गाय हाय इथंच.
कुठे बाहेर पटकन. जा.
गोड्याचा बाई त्याला आणतो की सोडून.
कुत्रे मागे जाईल फडफड, कुत्रे जातं खाली तिकडे, कोण पळत तिकडे. उद्योग होईल निष्कारण.
नाही उद्योग होत काय.
शिर्डी बांधली नाही, शिर्डी बांधाय.
रतन जा उड्या मारवाय जरा. रतन लय ढासळतोय आपला. सकाळी इथंच कुठेतरी पाडला, आला पळत पळत डायरेक्ट तोंडावरच पाडला. चला आपल्याला राणीला बांधायचंय. लय दिवस व्हिडिओ नाही काढला काय नाही. कशी आहे डबरी डबरी अय डबरी, त्याच्या मागं नको पळू.